नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपली सावित्री जी आहे ती कृष्णावर खूप भडकलेली असते आणि सावित्री ही बोलते की अगं बघ, ह्या घरामध्ये काही किराणा राहिला नाही आणि कुठे काही शिल्लक राहिलं नाही, असं म्हणत सावित्री ही सर्व डब्बे जे आहे ते या कृष्णासमोर फेकून देते. तेव्हा इकडे ही कृष्णा बोलते की हे बघ आई, कष्टाचं ते कष्टाचं, अगं असा भ्रष्टाचार करून काही पुरत नसतं. तेव्हा सावित्री बोलते की आता काय खायचं तूच सांग मला, कारण घरात तर काहीच राहिलेलं नाही आहे. एक काम कर, जे काही सत्यवादी विचार आहेत ना ते पाट्यावरती वाटते आणि तेच तुझ्यासमोर मांडते, असं पण सावित्री ही या कृष्णाला बोलत असते. तेवढ्यात आता इकडे भक्ती आपल्या आईला बोलते की आई थोडी शांत राहा, तू एवढी का बडबड करतेस? तेव्हा कृष्णाच्या मोबाईलवरती कॉल येतो. तर सावित्री बोलते की उचल तो कॉल. कृष्णा बोलते की नवीन नंबरवरून कॉल आलाय. आता इकडे सावित्री बोलते की उचल पटकन मग. तर सावित्री कृष्णाला तो कॉल उचलायला लावते, तर तो कॉल असतो बायजाबाईंचा. आता कृष्णा हळूच हॅलो असं बोलते, तर तिकडून बायजाबाई लगेच बोलतात की मी बायजाबाई बोलते. तेवढ्यामध्ये कृष्णाही आपल्या आईला बोलते की आई, बायजाबाईंचा कॉल आहे. आता तर सावित्री लगेच बोलते की अगं बोल बोल, मग काय म्हणते बघ. तेव्हा कृष्णा लगेच बोलते की बोला ना बायजाबाई. तेव्हा कृष्णाला ही बायजाबाई बोलते की तू जिथे असशील ना तेथून निघायचं आणि वाड्यावरती यायचं, मी तुझी वाट बघते. इकडे आता बायजाबाई जी आहे ती कृष्णाला कॉल करते आणि इकडे तिची वाट बघत वाड्यावरती बसलेली असते. काकाजवळ उभी असतात. आता बायजाबाईंचं चांगलंच लक्ष लागून असतं की कृष्णा कधी येते. त्यानंतर बायजाबाई इकडे काकांना बोलतात की कधी येते ही पोरगी कुणास ठाऊक, काय हो भाऊजी ती मुलगी वेळेवर येईल ना, असं पण बायजाबाई काकांना बोलत असते. तेवढ्यामध्ये कृष्णा जी आहे ती गाडीवरती इकडे बायजाबाईंच्या वाड्याच्या समोर येते. काका बोलतात की ते बघा ती मुलगी आली. आता इकडे कृष्णा आपल्या डोक्यातलं हेल्मेट काढते आणि इकडे बायजाबाईंच्या दिशेने येऊ लागते. काका लगेच बोलतात की ती ऐकल का तुमचं, तोच प्रश्न मला पडलाय. आता बिचारी कृष्णा खूप घाबरलेली असते. तिला नेमकं प्रश्न पडलेला असतो की मला बायजाबाईंनी कशासाठी बोलावलं असेल. बायजाबाई ही कृष्णाकडे बघते आणि कृष्णा हळूच आता बायजाबाईंसमोर येऊन उभी राहते आणि बायजाबाईंना नमस्कार करते. तर बायजाबाई या कृष्णाकडे बघतात. तेव्हा इकडे काका लगेच या कृष्णाला चिडतात आणि बोलतात की काय गं, तू तर खूप आतल्या गाठीची निघाली, वरवर गरीब गाय जरी दिसत असली तरी आतमध्ये तू विषारी नागिन आहे, असं काका हे या कृष्णाला बोलत असतात. तर कृष्णा बोलते की मी काही केलेलं नाही आहे. कृष्णाला बोलतात की तू नेमकं अशी का वागलीस, मला त्याचं उत्तर हवंय. आता बिचारी कृष्णा या बायजाबाईंकडे बघत राहते, कारण कृष्णाची यामध्ये काहीच चूक नसते, परंतु देशमाने बाईने सावित्रीला पैसे पैसे देऊन हे सर्व करून आणलेलं असतं. तेव्हा कृष्णा ही खूप काही बायजाबाईला खूप काही सांगू लागते की यामध्ये माझी काहीच चूक नाही आहे. तर बायजाबाई बोलतात की तू देशमाने बाईची हातमिळवणी केली, अगं तू तर सत्यपणाचा झेंडा लोकांसमोर मिरवतेस आणि इकडे असं वागतेस, खूप वाईट केलं तू, हे मला नाही पटल्या तुझ्या गोष्टी, असं पण बायजाबाई ही कृष्णाला बोलत असतात. आणि आजपर्यंत मी फक्त तुझ्याच बाजूने बोलत राहिले, खरेपणाची पाठराखण करणारी मी, परंतु तू स्पेशल मला अगदी खोटं ठरवलं. त्यावर आता इकडे कृष्ण बायजाबाईंना बोलते की यामध्ये माझी काही चूक नाही आहे, मी काही केलेलं नाही आहे आणि दोन पैशांसाठी मी तुम्हाला खोटं ठरवणार नाही आहे. मी तुमच्या विरोधात उभी राहणार आहे मलाच माहीत नव्हतं बायजाबाई, मी तुम्हाला खरं बोलते. त्या लोकांनी मला न विचारता माझा जो काही फोटो आहे तो बॅनरवर लावला आणि त्यांनी त्यांचंच ठरवलं, मला काहीच माहीत नाही बायजाबाई. रात्रीच्या वेळीस देशमाने बाई मॅडम आमच्या घरी आल्या होत्या, तुमच्याबरोबर पंक्तीला बसायची सुद्धा आमची अवकत नाही आणि मी इलेक्शनला तुमच्या विरोधात उभे राहील असं कधी होणारच नाही. काही जरी झालं तरी हे सर्व खोटं आहे, माझ्या गेलेल्या बाची शपथ घेऊन सांगते मी, असं कृष्णाही या बायजाबाईंसमोर शपथ घेऊन बोलू लागते. आता इकडे बायजाबाईंचा लगेच कृष्णावर विश्वास बसतो. बायजाबाई लगेच कृष्णाच्या जवळ येतात आणि लगेच बोलतात की हे बघ, तुझा बा गेलेला आहे, त्यांना मध्ये आणू नको, मला नाही आवडणार हे. तर कृष्णा बोलते की बायजाबाई, तुमचा हा जो काही स्वभाव आहे तो मला खूप आवडतो. वरून जरी किती रागीट असल्या तरी तुम्ही आतमधून खूप मऊ आहेत. अख्ख्या पंचक्रोशीला माहीत आहे खरोखर तुम्ही खूप चांगले आहेत, असं पण इकडे कृष्ण ही बायजाबाईंना बोलते. बायजाबाई म्हणजे तुम्ही माझ्यासाठी देव माणूस आहात आणि खरोखर मी हे असं काहीच केलेलं नाही. मी रोज तुमचं नाव घेते, तुम्ही एक देव माणूस आहेत म्हणून, आणि खरोखर मी असं कधी करेल का? त्यानंतर आता काका सर्व या कृष्णाचं बोलणं ऐकत असतात. कृष्णा लगेच बोलते की माझा बाप पण गेला तरी पण आम्ही तुम्हाला एक शब्दसुद्धा बोललो नाही. मी मनापासून तुम्हाला खूप मानतो, म्हणजे एक देवच मानते आणि मी माझ्या देवाच्या विरोधात मी काहीच असं करणार नाही, असं पण इकडेही बायजाबाईंसमोर कृष्णा जेव्हा बोलत असते तेव्हा कृष्णाच्या डोळ्यात पाणी येतं. आता बायजाबाई लगेच बोलतात की अहो खरोखर मला माहीत होतं ही खूप निर्मळ मनाची मुलगी आहे, ही असं कधीच करणार नाही. तेवढ्यामध्ये इकडे काका बोलतात की ह्या मुलीवर अजिबात विश्वास ठेवू नका तुम्ही. तेव्हा इकडे बायजाबाई आता इकडे ह्या काकांवर भडकतात आणि बोलतात की दलपत भाऊजी, तुम्हाला माणसांची पारख नाही, तुमचा तो दिवटा जयकांत आणि तुम्ही माझ्या डोक्याला खूप मोठा ताप करून ठेवलेला आहे, असं ही बायजाबाई हे आपल्या काकांना बोलत असते. मुलीच्या डोळ्यामध्ये काय खोटं आणि काय खरं हेच मला बघितल्या बघितल्या समजलं, त्यामुळे ही मुलगी खोटं बोलणार नाही. राजकारणातील जे काही छक्के पंजे आहे या मुलीला काही कळणार नाही. अहो हिच्या पाठीमागे डाव खेळलेला गेलेला आहे, मला हे कळून चुकलंय. पैशांची नड आडवी आली आहे म्हणून तिची आई मजबूर झाली असेल आणि त्यामुळेच त्या देशमाने बाईने त्यांना पैसे दिले असतील, बाकी काही नाही, असं बायजाबाई काकांना सांगत असते.
परंतु कृष्णाही असं कधीच करणार नाही याची खात्री मला आहे, असं पण बायजाबाई या काकांना सांगतात. आता बायजाबाई कृष्णावर खूपच खुश होतात आणि बोलतात की कृष्णा, कृष्णा, मला तुझी खूप काळजी वाटते. कसं होईल गं तुझं, कारण तुझं शेत पूर्णपणे जळून खाक झालेलं आहे आणि हे सर्व गोष्टी ज्या आहेत त्या सावरणं खूप महत्त्वाचं आहे. तू काय खाणार आहेस बाळा? अगं माझ्या काळजात खूप कसं तरी व्हायला लागलं, असं पण इकडे आपली बायजाबाई जी आहे ती कृष्णाला विचारते आणि बोलते की तुझ्या घरात पैसे आहेत का? आता कृष्णाच्या डोळ्यात पाणी येतं. कृष्णाही या बायजाबाईंकडे बघते आणि आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते. त्यानंतर इकडे बायजाबाई बोलतात की तू मला देवीच्या जागेवरती नेऊन ठेवलं कृष्णास, परंतु मी काही देवी बिवी नाही, परंतु तुझ्यावर प्रसन्न होऊन तुझ्यासमोर मी एक प्रस्ताव ठेवते. असं जेव्हा इकडे बायजाबाई या कृष्णाला बोलत असतात तेव्हा काका या बायजाबाईंकडे बघतात. त्यानंतर इकडे बायजाबाई बोलतात की आता बघ, मी तुझ्यासमोर एक प्रस्ताव ठेवते. तेव्हा कृष्णा बोलते की बायजाबाई, तुम्ही हे काय बोलायला लागलेत, मला काहीच कळेना. त्यानंतर बायजाबाई कृष्णाला बोलतात की तुला जर पैसा कमवायचा असेल ना तर तू माझ्याकडे कामाला ये, नाही म्हणू नको. तेव्हा कृष्णा लगेच ह्या बायजाबाईंना बोलते की माझ्या कर्जाचा हप्ता आहे. तेव्हा बायजाबाई लगेच बोलतात की कर्जाच्या हप्त्याची काय तू एवढी काळजी करत बसली, मी घेईल कापून. दलपत भाऊजी बघा, मुलगी किती मोठ्या मनाची आहे, इतकं काही मोठं नुकसान झालेलं आहे तरीसुद्धा तिचं मन जे आहे ते किती निर्मळ आहे, असं पण इकडे बायजाबाई ही काकांना बोलत असतात. खमकी आणि प्रामाणिक मुलगी जर प्रत्येकाच्या घरात जन्माला आली तर किती भारी होईल हो भाऊजी. आणि तू ज्या घरात सून म्हणून जाशील ना त्या घराला तू वर काढशील बरं का, असं पण इकडे बायजाबाई आपल्या कृष्णाचं खूप कौतुक करत असतात आणि लगेच बोलतात की ठरलं तर आता उद्यापासून तू कामाला यायचं, तुझ्या पगारातून कर्जाची रक्कम जी आहे ती कापून घेतली जाईल, असं पण बायजाबाई या आपल्या कृष्णाला बोल. त्यावर आता कृष्णा हो असं बोलते. त्यानंतर इकडे कृष्णा बोलते की बायजाबाई, नेमकं काम शेतातलं आहे की घरातलं आहे, कारण मला घरातलं स्वयंपाकघरामध्ये काम करता येत नाही, असं पण ही कृष्णा आता बायजाबाईंना विचारते. मला निवडणुकीच्या प्रचारामध्ये मदत करायची एवढंच काम आहे माझं तुझ्याकडे, असं बायजाबाई ही कृष्णाला बोलतात. तर कृष्णा लगेच बोलते की तरी पण सांगा ना काम काय आहे. तेव्हा कृष्णा बोलते की ठीक आहे बायजाबाई, मी येईल तुमच्याकडे कामाला, कारण माझी तुमच्याकडे कामाला याविषयी काहीच प्रॉब्लेम नाही आहे, असं पण कृष्णा ही या बायजाबाईंना बोलते. कृष्णा बोलते की मला तुमच्याकडून काहीतरी सबूत पाहिजे होते. तेव्हा बायजाबाई बोलतात की काय शब्द पाहिजे होते. कृष्णा बोलते की तुम्ही जेव्हा निवडून येताल ना तेव्हा गावाचा विकासाचा थोडा विचार करा. तेव्हा इकडे बायजाबाई हो असं बोलते. शेतकऱ्यांच्या प्रश्नाचा विचार करायचा आणि त्यांचा नेहमी भल्याचा विचार करायचा हा प्रश्न आहे माझा तुमच्या समोर. तेव्हा बायजाबाई बोलतात की मंजूर आहे मला तुझे हे सर्व प्रश्न. तेव्हा कृष्णा बोलते की शेवटचा एक प्रश्न आहे माझा, काही जरी झाली तरी गावाच्या जगण्याचा डेअरीचा भाग जो आहे तो अजिबात तुम्ही विकायचा विषय घ्यायचा नाही, असं पण इकडे कृष्णा जेव्हा इकडे बायजाबाईंना बोलते तेव्हा बायजाबाईला लगेच दुष्यंत दिसू लागतो, कारण दुष्यंतला ही डेअरी विकून पैसे द्यायचे असतात. आता बायजाबाई खूप टेन्शनमध्ये येते. त्यानंतर इकडे दलपत काका जे आहेत ते आता ह्या बायजाबाईंना बोलतात की आता काय करायचं, तर बायजाबाई बोलते की मंजूर आहे, काही प्रॉब्लेम नाही, अजून काही अटी आहेत का तुझ्या? तर इकडे कृष्णा बोलते की नाही नाही, एवढ्याच अटी आहेत माझ्या. आता बायजाबाई ही कृष्णाकडे खूपच खुश होऊन बघत असते, तेव्हा कृष्णासुद्धा ह्या बायजाबाईंसमोर हात जोडते. तेव्हा बायजाबाई लगेच असं बोलल्यामुळे इकडे दलपत काका जे आहे ते बोलतात की कृष्णा खरोखर तुझं बघ किती कौतुक करतात आमच्या वहिनी, शेवटी शब्दाचा व्यवहार आहे तो पूर्ण झालाच पाहिजे ना, असं बायजाबाई कृष्णाकडे बघत बोलत असतात. आणि आता कृष्णा माझ्याकडे अगदी मनापासून काम करणार आहे असं पण काकांना सांगत असतात. बायजाबाई कृष्णाला बोलतात की तू उद्यापासून कामाला ये, तर इकडे कृष्णा हळूच हो असं बोलते. त्यानंतर बायजाबाई पुन्हा आपल्या खुर्चीवरती जाऊन बसतात. तर ही कृष्णा पुन्हा बायजाबाईंना बोलते की मी तुम्हाला अंगठाही देते, काही प्रॉब्लेम नाही, दलपत साहेब बरोबर बोलतात, सर्व कसं अगदी कागदपत्री असलेलं बरं असतं, असं पण इकडे ही कृष्णा जी आहे ती आपल्या बायजाबाईंना बोलत असते. आता तर बायजाबाई पुन्हा थोडासा विचार करते आणि बोलते की बरं ठीक आहे, दे अंगठा. आता लगेच ही कृष्णा या कागदपत्रांवर तो आपला स्वतःचा अंगठा देत असते. बायजाबाई खूपच खुश झालेले असतात. जेव्हा कृष्णा तो अंगठा देत असते तेव्हा बायजाबाई आपल्या मनाशी बोलतात की मला माहीत होतं ही मुलगी सर्व काही कागदपत्रच करणार आहे. तेव्हा मात्र आता हे कृष्ण आपला स्वतःचा अंगठा त्या कागदपत्रावर देत असते. आता काका पण खूप खुश होतात आणि बायजाबाई पण खूप खुश होते. त्यानंतर आता कृष्णा या बायजाबाईंसमोर हात जोडते आणि बोलते की येते मी. आणि आता ती लगेच आपल्या गाडीजवळ जाते आणि गाडी चालू करून तेथून निघून जाते. दुष्यंत जो आहे तो इकडे गावाकडे येत असतो आणि तो नेमकं गाडी चालवत असताना या गौतमीला SMS type करत असतो. तेवढ्यामध्ये ही कृष्णा जी आहे ती समोरून येत असते आणि नेमकं या दुष्यंतच्या गाडीचा धक्का या कृष्णाला लागतो आणि ती बिचारी खाली पडणार. तेवढ्या दुष्यंत आता लगेच गाडी बंद करून तिथे गाडीच्या खाली उतरतो आणि या कृष्णाला स्वारी स्वारी असं बोलतो. त्यावेळेस इकडे दुष्यंत कृष्णाला बोलतो की सॉरी सॉरी, मी बघितलंच नाही. आणि दुष्यंत आता ह्या कृष्णाची जी काही गाडी खाली पडलेली आहे ती हळूच उचलून देत असतो आणि आता ह्या कृष्णाकडे बघतो तर ही दुष्यंत लगेच या कृष्णावर चिडतो आणि आत्तापर्यंत ही मुलगी आपल्याला किती वेळा भेटली हे सुद्धा सर्व काही आठवू लागतं. आता इकडे दुष्यंत लगेच बोलतो की इडियट मुलगी, तुला दरवेळेस मीच दिसतो का गं? तू नेमकं काय करतेस हे सर्व माझ्या लक्षात आलेलं आहे, तू हे सर्व मुद्दामून करतेस.
तू माझ्या आईला पोलीस स्टेशन दाखवलं, आता तुला मला फक्त खोट्या ॲक्सिडेंटमध्ये अडकवायचं आहे, बाकी काही नाही. तुझ्या मनात काय गेम चालतात हे सर्व मला माहीत आहे, असं दुष्यंत या कृष्णाला बोलत असतो. तर कृष्णा लगेच बोलते की अहो तुम्ही असं काय करता? दुष्यंत आता या कृष्णाला खूप बोलतो आणि बोलतो की तू इथे माझ्या घराच्या आसपास काय करत होती? एकतर तू माझ्या आईला पोलीस स्टेशनच्या केसमध्ये अडकवलं, तुला पैसे हवे आहेत का? तू डायरेक्ट माग ना, कशाला एवढं हे करते? असं पण दुष्यंत आता खूप काही कृष्णाला बोलत असतो. कृष्ण ह्या दुष्यंतला बोलते की अहो तुमचं जे काही हे रागातलं बडबड आहे ना ही पहिली बंद करा. तुमच्या मोठ्या लोकांना नुसती राग आणि पैसा ह्या दोन गोष्टी दिसत असतात. मी काय सांगणार आहे तेवढं तर ऐकून घ्या ना, असं पण इकडे कृष्णा ही दुष्यंतला बोलत असते. परंतु दुष्यंत काही बोलायला नीट तयार नसतो, तो अगदी खूप बडबडच करत असतो. त्यावेळेस इकडे कृष्णा लगेच बोलते की तुम्हाला जर माझ्याशी दुश्मनी धरायची असेल तर खुशाल धरा, काही प्रॉब्लेम नाही, असंही कृष्णा दुष्यंतला बोलते. मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.